नमस्कार शेतकरी मित्रांनो, मोसंबी किंवा संत्रा बागेची आपण जी छाटणी करत असतो, काही काही शेतकरी म्हणत असतात की आपल्याला झाडं ही वर नेऊन घालायची. वर नेऊन घालायची म्हणजे काय? कारण त्याच्या खालून मेहनत झाली पाहिजे, ट्रॅक्टर व्यवस्थित चाललं पाहिजे, माणसाला फिरता आलं पाहिजे, आळे व्यवस्थित करता आले पाहिजे. याच्यासाठी झाडं डायरेक्ट वरती नेऊन घालायचं असं शेतकऱ्याचे धारणा असते किंवा शेतकऱ्याची मनस्थिती असते. परंतु याच्यामध्ये मोसंबी असो किंवा संत्रा बाग असो, संत्रा आणि मोसंबीमध्ये थोडासा चेंज आहे. मोसंबी बागेमध्ये आपण छाटणी करत असताना मोसंबी बागेचा खालचा भाग किंवा ज्या मालधारणा करणाऱ्या फांद्या आहेत तर त्या जास्त मारल्या जाऊ नये याची काळजी घ्यायची. कारण सुरुवातीपासून म्हणजे झाड 1-2 वर्षाचं असल्यापासून आपल्याला थोडी थोडी छाटणी करणं गरजेचं आहे. म्हणजे खालून जी जंभीर येत असते तर ती काढणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपण जे पानसोट असतात तर ते कट करणं गरजेचं असतं, जेणेकरून झाड हे सारखी ग्रोथ घेऊन वाढलं पाहिजे, माल धारणा करणारे ज्या फांद्या आहेत तर त्या वाढल्या पाहिजे. आता तुम्हाला सांगतो मी छाटणी कशी करायची. आता हे झाड आपण छाटणी याची केलेली आहे, म्हणजे आपण फक्त काय केलं आहे की याचा जो खालचा भाग आहे, जी जंभीरे आहे ती काढलेली आहे. त्याच्यानंतर आपण याच्या ज्या गळ फांद्या आहेत तर त्या अशाच ठेवलेल्या आहे, जेणेकरून यालासुद्धा पूर्ण काड्याला मालधारणा होते. त्याच्यानंतर जी लांबलेली फांदी असते म्हणजे बॉडीच्या बाहेर चाललेली, तर एकच फांदी जर सरळ चाललेली असेल तर तिला कट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर खोडाजवळील ह्या ज्या बुंद्यामधील जे भाग आहे तर हा थोडासा मोकळा झाला पाहिजे आणि याची जी वाळलेली पूर्ण काडी आहे तर ती काढल्या गेली पाहिजे. जी सरळ काडी फक्त पानसूट म्हणतो आपण त्याला आणि तो वाढत असतो तर तो सुद्धा कट करणं गरजेचं आहे. आणि मी तुम्हाला जे झाड छाटणी केलेले नाही आहे ते सुद्धा दाखवतोय की कशा पद्धतीनं आपण याची छाटणी केली पाहिजे. मित्रांनो, आता या झाडाची आपण छाटणी अजून केलेली नाही, म्हणजे आपल्याला काय करायचं आहे की या झाडामध्ये जे ह्या फांद्या आलेल्या आहेत त्याला आपण पानसूट म्हणतो आणि हे पानसूट पूर्णपणे काढायचे, म्हणजे खोडाच्या भोवताले आलेले. आणि हे खोडाच्या भोवताले आले म्हणजे हे काय करताय नेमकं, तर हे झाडाचं पूर्ण अन्नद्रव्य वाजूपेक्षा जास्त याच्यामध्ये चाललं जातं आणि ज्या आपल्या झाडावरती फळ फांद्या असतात किंवा फळं लागलेले असतात तर त्याला हे अन्नद्रव्य पोहोचवून देत नाही, म्हणून आपल्याला याला कट करायचं आहे. याला पण फळं लागतात, परंतु हे फक्त सरळ वाढतं आणि वारं सुटलं किंवा वादळ आलं तर याला लागलेला माल हा खाली येत असतो आणि त्याच्यानंतर हे मोडून जातं. म्हणजे आपल्याला पूर्ण भाग हा कट करायचा आहे. ह्या पूर्ण ज्या वाढलेल्या फांद्या आहेत ह्या कट करायच्या, ही सरळ गेलेली ही सुद्धा कट करायची. ही मोठी जी फांदी दिसते आपल्याला ही सरळच गेलेली, फक्त सरळ गेलेली आणि हिचं झाडापेक्षा जास्त हाईट झाली, म्हणजे पूर्ण खोडातलं अन्नद्रव्य जे आहे तर या फांद्या घेत असतात, म्हणून आपल्याला या कट करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर झाडावरची वाळलेली जी सळ आहे किंवा काडी म्हणतो आपण त्याला, तर ती पूर्णपणे काढून घ्यायची. त्याच्यानंतर या ज्या बारीक कांदोऱ्यावरच्या दिसत आहेत ना तुम्हाला, तर ह्यासुद्धा काढून घ्यायच्या, ज्या सरळ जाणार आहे, कारण ते वॉटरशूट असतात, ते नंतर वाळतच असतात. तर याच्यासाठी फक्त झाडाच्या ज्या मालधारणा करणाऱ्या फांद्या, म्हणजे आपण जे खालून झाड वरती न्यायचं म्हणून आपण वाजवीपेक्षा जास्त जाड आकाराची फांदी ही अजिबात मारायची नाही आहे. फक्त काय करायचं आहे की झाड स्टेबल म्हणजे हळूहळू हळूहळू आपल्याला वरती न्यायचं आहे. म्हणजे काय करायचं आपल्याला की झाड हे हळूहळू हळूहळू वरती न्यायचं आहे, म्हणजे प्रत्येक वर्षी थोडं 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 करत वरती न्यायचं आहे, जेणेकरून माल धारणा करणाऱ्या ज्या काड्या आहेत तर त्या आपल्याच्याने कट नाही झाल्या पाहिजे याची काळजी घ्यायची. झाड खाली माल जास्त धरत असतं आणि वरती शेंड्यालासुद्धा माल झाड धरतं, परंतु खालचा आणि वरचा मिळून हा झाडावरती क्वांटिटी माल निघत असतो. त्याच्यासाठी आपल्याला झाडं हे फक्त वरतीच न्यायचे हा आग्रह न धरता झाडाची समप्रमाणात वाढ किंवा समप्रमाणात याला पूर्णपणे मालधारणा करणाऱ्या ज्या काड्या आहेत त्या राहिल्या पाहिजेत. पोटामध्ये सुद्धा, या झाडाच्या पोटामध्ये सुद्धा चांगल्यापैकी काड्या आपल्या असणं गरजेचं आहे, जेणेकरून तिथं पण चांगला माल लागतो आणि वरती पण एकदम व्यवस्थित माल लागला पाहिजे. याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की आतमधल्यासुद्धा काड्या छाटताना विचार करायचा आणि झाडाची कमी वय जर असेल तर वाजवीपेक्षा जास्त काड्या छाटल्या गेल्या नाही पाहिजे याची मात्र काळजी घ्यायची. कारण हे झाड आहे याला वरती माल लागणार, परत खाली माल लागणार, पोटामध्ये माल लागणार, तेव्हाच आपल्याला चांगला माल हा झाड देत असतं किंवा झाडाकडून आपल्याला चांगल्या मालाची अपेक्षा करता येते. परंतु जर आपण फक्त खालून झाड वरती नेलं आणि फक्त वरचा गोल घेराच जर ठेवला तर निश्चितच वरच्या घेऱ्यामध्ये तेवढा माल निघणार नाही जेवढा आपल्याला लागतो. पण जी छाटणी करणार आहोत तर ती छाटणी अशी झाली पाहिजे की फक्त आपला माल जो आहे तर तो मालाच्या वजनानं फांदी ही जमिनीवरती टेकू नये किंवा माल जमिनीवरती टेकल्या गेला नाही पाहिजे, याची काळजी घेऊन आपण फक्त छाटणी करायची, ना की झाड पूर्णपणे वर गेलं पाहिजे किंवा मग झाडाखालून ट्रॅक्टरच गेलं पाहिजे असा आग्रह न धरता नुसतं आपलं ज्या गळ फांद्या आहेत किंवा जमिनीवरती माल टेकणार आहे माल लागल्याच्या नंतर तेवढ्याच फांद्या फक्त आपल्याला या ठिकाणी कट करायच्या आहेत आणि जो आतमधले वॉटर शूट आहेत ते कट करायचे आहेत. जमिनीलगत जे खोडाजवळ जेंबेरी फुटत असते तर ती कट करायची आहे आणि त्यानुसार आपल्या झाडाला गोल आकार कसा येईल, म्हणजे जी एखादी जर फांदी ही बाजूनं चाललेली असेल, बॉडी सोडून बाहेर चाललेली असेल तर तिला फक्त काय करायचं की तिथून कट मारायचं आहे, म्हणजे तिथून परत दुसऱ्या फांद्या फुटणार आणि त्याला मालधारणा होत असते. प्रत्येक फांदी जर बुडापासूनच जर काढत गेलं तर झाडावरती ज्या मोठाल्या फांद्या आहेत त्यांची संख्या कमी होते, परिणामी त्यांच्यामध्ये असलेल्या बारीक बारीक ज्या उपफांद्या असतात किंवा माल धरणाऱ्या फांद्या असतात तर त्यांची संख्या कमी होते आणि आपलं झाड पूर्णपणे उघडं होऊन जातं. त्याच्यावरती माल धारणा करणाऱ्या फांद्या नसल्यामुळं या ठिकाणी काय होतं आहे की झाडावरती माल हा कमी निघतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, काही समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. धन्यवाद.